काय दाखवते बनवून तू?
ह्या कारल्याच्या चकल्या पाडायच्या.
कारल्याच्या?
चकल्या करायच्या आणि त्या तळायच्या, त्याची भाजी करायची.
होय.
हां.
आता इथं आम्ही कशी मस्त अशी कारटे घेतल्यात स्वच्छ धुवून.
तर ह्याच्या चकल्या बनवायच्या.
हां, आणि ह्याला काय काय लागतंय?
त्याला लागते मीठ, हळद, जिरं आणि मसाला तिखट.
हम्म, हम्म. चांगलं लागतं, कडू लागतंय का?
नाही लागत, तेल.
बरं, चालतंय.
आता ह्याच्यात
हा, आता चकल्या पाडून घेऊ.
वरनं पिळायचं चकल्या पाडल्या.
हा, लिंबू ना?
म्हणजे कडूपणा मरतो.
लिंबाने ना?
हा, कडूपणा मरतो म्हणजे.
बरं, चालतंय. आता मस्त अशा गोल चकल्या पाडून घ्यायच्या.
चकल्या पाडून घेतल्या. आता ह्याला हळद मीठ लावून होती. 5 मिनटं ठेवायचं हळद मीठ.
त्याला का?
हा.
बरं, आता आपण आधी सगळं धुवून घेतलंय.
धुवून घेतलंय, चकल्या पाडून घेतल्या, आता हळद मीठ लावून होती.
चांगली स्वच्छ धुले आता आधीच कारली. आता ह्याला हळद मीठ लावून ठेवायचं. म्हणजे कडवटपणा अजिबात होत नाही.
होत नाही.
हे चांगलं असं मिक्स करून घेते अक्का.
किंवा 5 मिनटं ठेवायचं.
मग 10-15 मिनटं मुरूत द्यायचं चांगलं.
हा, मग धुवून मग
म्हणजे चांगलं त्याच्यात मुरतंय, मग कडवटपणा सगळा जातो. आमच्या आकाच्या हातचं कारलं कसं तिखटच होत नाही, ते तिखटच आलं कडू होत नाही. बरं का, आता 15 मिनटं.
हा, झाली की काय पाणी सुटलं.
सुटलं का पाणी?
ते काय सुटलं.
हा, चांगलं पाणी सुटलंय. आता काय करायचं?
आता ही तेल ओतून फोडणीला टाकायचं धुवून.
पाण्याने धुवायचं ना आता?
हा.
बरं, आता चांगलं धुवून घ्यायचं पाण्याने. म्हणजे कडवटपणा सगळा जात असेल.
कडवटपणा जातो. आणि त्याला ही येतं, पिवळं होतं.
हा ना.
पांढरं जात नाही.
आता पाणी काढून घेतलं. आता मस्त आता तवा ठेवला आहे का नाही?
तवा मांडून घेतला गॅस पेटून. आता हे तवा तापून द्यायचं.
आमच्या आकाने दोन तीन प्रकारचे कारले केलेत. पातळ कारलं पण केलंय.
पातळ रशाचं होतं.
मग सुकं पण केलंय.
भरून सुकं होतं. आता ही चकल्या पाडून तळून घ्यायच्या.
आता मस्त तवा ठेवलाय, आता लोखंड तव्यातच करायचं.
हा, चांगलं होतं लोक.
चांगलं होतं. आता तेल टाकून घे. आता ते लसूण घेतलाय बारीक चिरून, असं लसूण टाकलाय.
ही लसूण झाला लाल आता.
जिरे. जिरे मोहरी, पुरा अशी जिरी मोहरी आणि मस्त असा लसूण.
लसूण टाकलाय आता.
आता मस्त असं चकत्या टाकून घ्यायच्या. असं बनवून बघा अक्काच्या हातचं कारलं.
आमच्या हक्काच्या हात नाही ना कसलंच कारलं अजिबात कडू होत नाही.
कडू होत नाही असं केल्यावर आणि चांगलं होतं. आता उलट थोडं लिंबू पिळायचं, थोडं मीठ टाकायचं.
हां.
मग मग परतून चांगलं भाजून दिलं बघा चांगलं कसं.
हां.
पीठ होत नाही आणि लोकाला साखरेच्या आजाराला चलतं.
हा ना.
हा, कारलं रोज खावा त्या माणसाने. ज्याला साखर आहे त्याने रोज कारलं खावा.
तर ऊन गुणकारी आहे का ना?
ते कारल्याचं औषधच आहे त्याला. लोक
रस ज्यूस करून पितात.
हो, देतात.
खोकला असा तरी खोकला बरा होतो.
खोकला होतो, पीठ जळतं एका एका पीठ असेल ती.
हा, काय लेकरांना खाऊ वाटत नाही, पण अशा चकत्या करून छान लागतात, डब्या दिल्या तरी होते.
डब्याला चालत्यात, डब्याला चालत्यात, रानात न्या चालत्यात, घरी खा चालत्यात. भाजी केली पालेभाजी.
मस्त खरपूस भाजून घ्यायचं.
कारलं, दोडका, मुळा त्या वनच्या असतात.
हा ना.
भोपळा.
हां, भोपळा.
आवर्जून खावा ती. त्या वनच्या असतात.
म्हणजे प्रोटीन भेटतं काय त्यातनं? दोडका, कारलं, भोपळा.
दोडका.
भोपळा पण चांगला असतो.
भोपळाही चांगला असतो. आठवड्यातनं एक बार तरी खावा. कारलं एक बार, भोपळा एक बार, दोडका एक बार.
मग काय.
म्हणजे ती चांगला.
आमच्या आकाला आवडतं कारलं.
नाही आवडलं मी खात्यात चांगलं केलं मग.
नाही, असं केल्यावर हो आवडतं. आता काय करते?
लिंबू पिळून घेते की.
लिंबू का?
मग त्यात मुरण.
अर्ध लिंबू पिळून घेतले ह्या.
चवीला लागतं.
म्हणजे कडवटपणा सगळा मरून जात असेल. आणि तव्यात चवदार होतं लोखंडाच्या.
लोखंडी तवा कशाला केला?
हा ना.
भाजलं पाहिजे ना. पण कारली पहिली असलीच होती.
पांढरी.
आता निघाल्या ते तसली काळी.
काळी नाही, हिरवी.
हिरवी काळी म्हणतात लोकं.
पण शक्यतो असली भेटत नाहीत कारली.
ठीक आहे.
भेटत नाही आता कवटी, ह्याला पीक नाही लय, त्याला लय पीक आहे.
मीठ टाकलंय थोडं आकाने. हे शक्यतो भेटत नाही पांढरं कारलं, जास्त करून हिरवं कारलं, पण हे आयुर्वेदिक कारलं हे गावरान आहे ना.
गावरान कारलं पहिले असली होते कारलं.
पांढरं कारलं पण चवदार लागतं हिरव्यापेक्षा, हिरवं जास्त कडवट असतं. छान आता परतून घेतलं.
कुठं टाकलं नाही.
पाणी टाकून अजिबात घ्यायचं नाही.
तसंच परतायचं तेलात. तेलातच भाजून घ्यायचं, चांगलं परतून घ्यायचं. पाणी अजिबात टाकायचंच नाही त्यात.
वरनं कसलं शिपका नाही आणि काय नाही. आगचं पाणी जेवढं सुटलं त्यातच घ्यायचं परतून.
त्याला मिठाचं पाणी सुटतं ना.
तेल मिठाचं पाणी शिजून घ्यायचं. छान भाजत आले आता. आलं का का परतत? आता छान परतून झालं आहे का नाही?
पाणी आटलं की सुटलं.
सगळं पाणी सुटलेलं त्याला आटलं आता. खरपूस झाल्यात एकदम आता. आता मस्त एकदम क्रिस्पी क्रिस्पी झाले आहे का नाही?
काय कुरकुरीत झालं नुसतं.
चांगलं भाजून घ्यायचं म्हणजे एकदम कडवटपणा सगळा निघून जातो.
नुसतं कुरकुरीत झालं बघा.
हा.
बघा कसलं वा झालं कारलं.
आता काय लाल तिखट टाकून घ्यायचं. आता मस्त लाल तिखट टाकले, थोडं शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं. थोडं शेंगदाण्याचं कूट टाकायचा आणि चांगलं आता मिक्स करून घ्यायचं.
आता कसं झालं.
मस्त सुक्कं कारलं झाले, बघू शकता इथं छान.
हो का, अशी कोथमीर टाकून घ्यायची वरनं.
बघताच किती पण खाऊ वाटतंय.
खाऊन बघा, करून बघा, किती कारलं भारी झाले बघा, वास सुगंध सुटला.
सुगंध सुटलाय छान असा आमच्या घरात कारल्याचा. ज्याला नाही आवडत ती सगळं आवडीने खाईन असं.
हा, सगळीच खात्यात.
कसं वाटलं कारलं नक्की सांगा. बघू शकता असं. काय म्हणतेस आता अक्का?
बघा कारलं कसलं झालंय, खाऊन बघा, करून बघा, मग मला सांगा कसं झालंय ते. बनवाय काय बनवायचं ते सांगा उद्या त्याला अनेक.
हा.
बघा ही कारलं खाऊन चवीला कसं आहे ते.
असं नक्की करून बघा.
असं करून बघा नक्की आणि मला सांगा.
नाही आवडलं तरी आवडीने खात्या ना, असं आकासारखं बनवून बघा.
हा, नाही आवडलं ती माणूस खाते खमंगवाणी.
हा, चालतंय. आता मस्त जेवण करायचं आपण, आहे का नाही?
हा, जेवण करू. ये जेवायला. Bye bye.